नमस्कार, आम्हाला हे दिलेले गणिताचे कोडे सोडवायचे आहे. हे कोडं सोडवताना असे तीन अंक लिहायचे आहेत ज्यांची बेरीज एकच येईल आणि त्यांचे गुणाकार सुद्धा एकच येईल. चला तर मग सुरुवात करूया. ते अंक आहेत वन टू थ्री. एक मध्ये दोन मिळवल्यावर तीन आणि तीन मध्ये तीन मिळवल्यावर सहा. एक आणि दोनचा गुणाकार दोन आणि दोन आणि तीनचा गुणाकार सहा. One plus two plus three is equal to six. One multiplication two multiplication three is equal to six. म्हणजेच वन, टू आणि थ्री हे अंक मी असे निवडले ज्यांचा बेरीज सुद्धा एकच येतो आणि गुणाकार सुद्धा एकच येतो.